कोण खाणार आहे तुला बी आहे ना? ए, जाऊ नका ग.
मग काय केलं तर मग नाही.
ए, जाऊ नका, हिला यायचं झोपायला. कुठं? हा, थांबू दे, आपण दोघे तिथंच थांबा. जाऊ दे.
आपलं पण तुम्हाला घेऊन वाटायला.
कायला भिवायचं, अजून टाइम आहे लय. हाय हॅलो युट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. थोडस थांबायचं आपल्याला, जास्त वेळ नाही थांबायचं.
बाई, कोणच नाही तुमचं, तुम्ही आम्हाला पण एकच आहे तुम्ही एकट्या चालत तुम्ही.
ते काय ते पोरग आणि मग काय झालं? येडे. हॅलो हाय, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या युट्यूब फॅमिली.
होय, गाड्या रातभर चालू असतात सकाळपर्यंत.
हा हा बघ ना, तरी अर्ध्यांचे बघ घर पण चालू आहे, फक्त दुकानं बंद झालेत.
होय. पण कोणता कोणता रस्ता असं बंदच नसतंय पूर्ण पडला.
चला लवकर या लाईव्हला, बघा हवे रोड कसा आहे आपल्या इकडचा. तुम्हाला आपला इकडचा हवे रोड दाखवते मी, या लाईव्हला. चला पटापट पटापट जॉईन व्हा. लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करा सर्वांनी. गपचूप गपचूप लाईव्ह बघू नका, एरियामध्ये असते तरी पण या लाईव्हला. असं जय भीम जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी आणि जय महाराष्ट्र. भावांनो बहिणींनो, बघू शकता तुम्ही आपल्या इकडचा हवे हवे रोड बघू शकताय. आहे का कोणी ओळखीचं? लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा. लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं युट्यूब फॅमिली, आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन मोबाईलमध्ये येत राहील. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा सर्वांनी. साबुदाणा खाऊ नाही वाटला ग,
साबुदाणा खाल्ला कसं वाटतंय ना
त्यापेक्षा रताळं बरं लागले
दुधामध्ये.
असे शिजवून
आपण दुधामध्ये खाल्लेत माय दुधामध्ये मग
शिजवून रताळे खायचे आणि दूध असंच प्यायचं. Hello hi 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 hi, कुठून गाड्या यायला लागल्या? हे बाई, इथून गाड्या यायला.
चला घरी.
चला पटापट पटापट लाईव्हला या सगळ्यांनी. काय भिंती आहे ग सगळ्या आपल्या एरियातलं तर?
म्हणजे रातभर चालू असतात सकाळपर्यंत.
हा
झोप नाही येत का या गाड्या ह्यांना काय भेटतंय गाड्या चालून?
नाही काय भेटतंय म्हणजे सगळ्या आपल्या आपल्या धंद्या पाण्याचे लोक आहेत नाही.
दहा वीस रुपये तर भेटते.
लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं युट्यूब फॅमिली. रात्रभर कुठले चालू असतात माहिती का?
हम्म.
स्वतःच्या गाडीवाले.
ट्रेन
आता हे जे आहेत ना, हे ह्यांच्या घरी जाते,
रिक्षावाले.
हे यांच्या घरी जाते.
अरे ट्रेन रातभर असती, बस रातभर असते. चालू झोप नाही येत गाडीवाल्यांना.
जय भीम जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
ते पण तिकीट तर काढतात. ट्रेन वाल्याला काय फायदा आहे बरं? ट्रेन वाल्याला काय फायदा आहे? बसवाल्याला काय फायदा आहे?
कशाला त्यांना पगार चालू असते ना मग.
हा.
हाय हॅलो युट्यूब फॅमिली, या की लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. लाईव्हला कोणी येईनाच नाही बाबा, काय झालंय काय? माझ्या लाईव्हला कोणाची नजर लागली काय माहित. नजरच लागली वाटतं लाईव्हला, युट्यूब फॅमिलीची येईना. चला चला पटापट पटापट या लाईव्हला. बघा किती सामसूम जागा आहे,
कोणी न्यावा नाहीत मला पाठी सोडून.
एकदम अंधार आहे, अंधार आहे, अंधार. पाहू शकता तुम्ही. या लवकर लवकर सगळ्यांनी. ए हा मग काय करू, भूतावानी फिरू का इथं?
आलो नाही तर घरी जातात का की तुम्ही इथं एकटे थांबू शकता.
नाही बाई, मला भेव वाटतंय.
चला ना ते रुद्र ते तिथं तिथं चला ना, इथं लय भी वाटायला.
ते रुद्रांत त्यांच्या घरात असते ना.
घरात ना बाहेर झोपतात, पण बाहेर झोपलं तर दिसतंय ना असं.
अ ते रात्रभर कसे झोपतात ग बाहेर?
बाहेर झोपतात कशामध्ये
आता रात्राचं एक तर चोर सुटलेत. हा, आणि नेलं एखाद्याला फरफर ओढत पोरीला तर वाघ बिघ आले तर.
लय कठीण आहे त्यांचं जगणं. बाई तिथं झोपडं बांधणार आहे.
बघ एक पण नाही जण आला,
शिवाय या ना बाबा पटापट
कोणीच नाही आला.
या. स्वागत आहे आपल्याला येणार या.
थांब.
त्याला घट चला तिकडे घेऊ थोडं, तिथून आलं डायरेक्ट भरून तिकडे एकदा बघा आलं तर आलं तिथं येत.
तेच चालूच ठेवणार आहे मी.
हा शुभांगीचे लय भांडणं झाले. काय झालं खाली ती
नाव घेऊ नको असं.
ती नाही का ती खाली मारुती मामाची बायको नाही का, ते हळदी कुंकाला पिले ते आणलेले आहे ना.
हम्म. हम्म.
तर एक बाया बोलली, ज्यांनी पैसे नाही दिले त्यांना भेटणार का, ज्यांनी पैसे दिले त्यांनाच भेटणार आहे का? तर
या कुठं चालत्या केलत्या.
तिला घरी
तुम्हाला दिसला लाईव्ह? पाच मिनिटं झालेत सर, रोडावून आले इथलं.
हे आता एक चला मला गुढीकडे सोडा.
हा इथून सोडते ना.
इथून घरी चालला
अहो गाडीची इथून चाल ना. हो
पुढे चाललं नाही आजपर्यंत.
काय माहित काय झालं लाईव्ह.